सगळ्यांना साथ देईल असं, सगळ्यात भक्कमपणे उभं राहील असं असं माझ्या भूम तालुक्याचं काम आहे. कारण आजही या अंतरवली सराटीच्या इथं दररोज भूममधले हजारो जण येत आहेत. आणि त्याचबरोबर आता सुद्धा गिरी महाराज प्रत्येक गावामध्ये आमच्या तालुक्याची टीम फिरते. प्रत्येक गावामध्ये सर्व वीस पंचवीस मराठा सेवक जोडून त्यांना जरांगे पाटलाचं आणि आरक्षणाचं महत्व सांगण्याचं काम माझ्या सहित ती सर्व टीम करते. म्हणून त्या तालुक्यातला मी आहे, ती धाराशिव जिल्ह्यातला. आणि पुन्हा अजून एक आनंदानं सांगायची बाब म्हणजे ज्यावेळेस जरांगे पाटलाच्या सभा झाल्या त्यावेळेस रात्रीच्या दोन अडीच वाजता परांड्यामध्ये सभा झाली आणि रेकॉर्ड वेग दोन ते तीन लाख रात्रीच्या वेळेस तिथं समाज होता. आणि आज परांडा तालुक्यातले आमचे मृदंगाचार्य आहेत. म्हणून माझी विनंती, तू त्रास मला दिला असता मी तुला माफ केलं असतं. भृगु ऋषीनं माझ्या छतारावरती लाथ हाणली, माफ केलं मी त्याला. कैकेयीनं मला चौदा वर्ष वनवासात लावलं, मी माघारी येऊन तिच्याच पाया पडलो. अनेक जणांना शिशुपालाचे शंभर अपराध मी पोटात घेतले, शेवटी एकशे एकव्या अपराधाला त्याचं शिर उडवलं. तू मला त्रास दिला असता मी सहन केलं, पण माझ्या भक्ताला आणि माझ्या संताला जर तू त्रास दिला, मीच काय तेहतीस कोटी देव सुद्धा तुला क्षमा करतो.